नमस्कार. सर्वप्रथम सर्व मान्यवर व ज्यांचा ज्यांचा संघर्ष झालेला आहे आणि त्यातून त्यांनी यशस्वीरित्या मार्ग काढून आज इथे उपस्थित झाले त्यांचे व let's talk या प्लॅटफॉर्मचे आणि हेल्पिंग हँड वेलफेअर सोसायटीचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी असे प्लॅटफॉर्म उभे केले की जिथे प्रत्येकाला आपली स्वतःची स्टोरी सगळ्यांना सांगायची असते, पण असं किंबहुना खूप कमी लोक असतात की त्यांना हा प्लॅटफॉर्म मिळतो आणि मी एक त्यातली नशीबवान आहे की मला हा प्लॅटफॉर्म मिळाला. बरं, तुमच्यासमोर मी आज उभी राहिली आहे एक धडधाकट मुलगी आणि त्यात एक सुंदर मुलगी. नक्कीच मी सुंदर आहे ना? बरोबर. तर माझी जीवनगाथा पण आहे ना एक अशीच आहे. जेव्हा मी अशी उभी राहते तेव्हा सगळ्यांना वाटतं की किती छान आहे, काहीच तिला दुःख नसणार, किती चांगली मुलगी आहे. बरोबर आहे, आयुष्य असंच असतं, दुःखात का जगावं माणसाने. मग हाय गं, छातीत दुखतंय माझ्या. घाबरलात का? नका घाबरू, माझं आयुष्य असंच काहीच आहे. काय माहितीये, मी जन्मालाच येताना एक हृदयरोग घेऊन आलेली आहे आणि तो हृदयरोग ना एवढूच आहे, दिसत नाही बरं का तो. हा एवढूसा आजार माझा अजिबात दिसत नाही, पण हा आजार घेऊन आता मला जगावं तर लागणारच. माझ्यापेक्षा जास्त मोठी संघर्ष गाथा ही माझ्या आई वडिलांची आहे. आज मी इथे उभी राहिले त्यांना स्मरून, आज त्यांच्या आशीर्वादाने मी इथे उभी आहे. बरं, मग आता माझं आयुष्य कसं सुरू झालं? माझं अतिशय छान बालपण गेलं. मी खेळायची, बागडायची, सगळ्यांसोबत कबड्डी खेळले, लंगडी खेळले, सगळे मैदानी खेळ खेळले. पण अचानक माझ्या या आनंदावरती घाला पडला 2006ला. मी अचानक चक्कर येऊन पडले आणि मग कळेच ना की काय झालं. मग मला एका लहान मुलाच्या डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि तेव्हा कळालं की हिला हृदयाला होल आहे आणि ते हृदयाचा होल काय अजून भरला नाहीये. मग मात्र आई वडिलांवरती डोंगर कोसळलं. मग आता कसं करायचं? आता ही माझं चिमुरडं बाळ घेऊन मी कसं मोठं करणार, ह्याला कसं जगवणार, कसं ह्याच्यासोबत राहणार? पण असं असतं की जर तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर तो यमराज सुद्धा तुम्हाला हात लावू शकत नाही. मग ठरवलं की काय करायचं, तर आपण आता आयुष्य हे असंच घेऊन जगायचं. मग सुरुवात केली. मग माझं शाळेतलं बालपण चांगलं गेलं, कॉलेजात गेले, 11वीला गेले 2011ला आणि नेमकं मला सांधिवाताच्या आजाराने पकडलं. सांधिवात शरीरामध्ये 90% पसरला होता. असं डॉक्टरांचं म्हणणं होतं की हृदय तुझं कमकुवत असल्यामुळे तुला बाकीचे आजार लवकर पकडतील. मग आता काय करायचं? आता असा एखादा माणूस जेव्हा समाजात उभा राहतो तेव्हा लोकांची नजर कशी होते, अरे ही तर एवढी सुंदर दिसते पण ही अशी पांगळ्यासारखी का चालते? मग तेव्हा म्हटलं की काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. मग माझी कोणीच मैत्रीण व्हायला तयार नाही, कोणीच मित्र व्हायला तयार नाही. अशा व्यक्तीला घेऊन आपली थोडीच भावना घालवायची लोकांना. मग आता काय करायचं? मग मी ठरवलं, माझा सगळ्यात जवळचा मित्र म्हणजे माझी औषधं. सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेस मला औषधं खायला लागायची. मग मी औषधं खाल्ली. मग त्याच्यानंतर आजार माझा थोडा थोडा संधिवाताचा बरा झाला. मग 2015ला आई वडिलांनी खूप निर्णय मनाशी गाठ अशी बांधून ठरवलं की बाळ, आपण तुझं लग्न नको करूयात, तू आमच्यासाठी मुलगा आहेस. मग आता जर जन्मदात्यांनी ठरवलंय की तुझं लग्न नाही करायचं तर मग मी काय करू? कारण प्रत्येकाला असं वाटतंच ना, किंबहुना मुलांपेक्षा मुलींना जास्त वाटतं की माझा नवरा असा असावा, माझं सासर असं असावं, माझे सासू सासरे प्रेम करणारे असावेत, नणंदबाई नको मला, आपल्याला असं वाटत असतं ना. पण तसं माझं काहीच झालं नाही. मग मी म्हटलं मी एकटे आयुष्य कसं जगणार? मग मी ठरवलं माझ्यासारख्या लोकांना ही अशाच बऱ्याचशाच अडचणी आहेत, पण त्या कोणालाही सांगता येत नाही. मग मी सुरुवात केली कर्तव्य एक सामाजिक जाणीव संस्थेला. त्या संस्थेच्या अंतर्गत आम्ही म्हणजे माझ्यासोबतचे सर्व सवंगडी ठरवलं की आपण अशा लोकांसाठी मदत करायची ज्यांना काहीच मिळत नाही पण त्याचं मोल त्यांना खूप आहे. मग ह्या संस्थेच्या अंतर्गत आम्ही आदिवासी पाडे दत्तक घेतले, अनाथ आश्रम दत्तक घेतली, तिथे काम करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर बऱ्याचशा महिलांवरती काम करायला सुरुवात केली, महिलांना प्रगल्भ केलं. मासिक पाळी हा विषय असा आहे जिथे अजूनही बोललं जात नाही, त्यामुळे असं ठरवलं की हा विषय घेऊन महिलांना प्रगल्भ करायचा आणि ह्यांना शिक्षण द्यायचं, कारण स्त्रीमध्ये ती शक्ती आहे ती कुणामध्येही शक्ती नाही. म्हणून मग आम्ही ठरवलं की एका स्त्रीला शिकवलं तर तिचं कुटुंब तयार होईल. मग आम्ही आदिवासी पाड्यांवरती जाऊन त्यांना शिकवायला लागलो, मुलांना शिकवायला लागलो, मग पाडे दत्तक घेतले. मग काय कार्यक्रम करता येईल ह्याच्यावरती आम्ही महाराष्ट्रभर दौरे करत फिरायचो, कोणाला देता येईल, कोणाला खरी गरज आहे. मग आम्ही असं ठरवलं की केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे, बरोबर ना? मनात आपल्या डोक्यात खूप कल्पना असतात, आपल्याला असं करायचंय तसं करायचंय, पण नक्की काय करायचंय आपल्याला कळतच नाही. त्यामुळे आम्ही उडी मारली समाजकार्यामध्ये. आणि मग मी ठरवलं की मला जर माझं आयुष्य नक्कीच पुढे घेऊन जायचं असेल तर समाजकार्यामध्ये उभं राहिलं पाहिजे. कारण जेव्हा आपण समाजामध्ये उभे राहतो तेव्हा समाजाचं काहीतरी देणं लागतो, आणि जेव्हा समाजाचं काहीतरी देणं लागतो तेव्हा नक्कीच देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. मग ठरवलं की आपण असं करूयात. आणि मग मला एक तुम्हाला आनंदाची गोष्ट तुम्हा सर्वांना स्मरून अशी सांगावीशी वाटते की मी अजिबातही अशी अपेक्षा केली नव्हती की माझा हृदयरोग हा कधीतरी 360 डिग्री फिरू शकतो. आणि मग त्याच्यानंतर आताच जानेवारीमध्ये कोरोनामध्ये आम्ही गेलो आणि कोरोनामध्ये पण माझा एक असा अनुभव होता की बऱ्याचशाच अशा डेड बॉडीज होत्या जिथे आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने मी स्वतः अग्नी दिला होता, कारण ती लोक येत नव्हती, त्यांचे जे काही पालक आहेत ते यायलाच तयार नव्हते, कारण मला कोरोना झाला तर. पण मी जेव्हा एका समाजासाठी प्रतिनिधित्व करते तेव्हा मी ठरवलं की नाही, आपण समाजासाठी उभं राहिलोत ना, मग कसला आलाय कोरोना, मी जर हृदयरोगावरती मात करू शकते तर हे काय आहे, ह्याच्यावरतीही मी करू शकते. मग असं करत करत आम्ही कोरोनावरती पण मात मिळवली. त्याच्यानंतर मग 2 वर्षांनी मी केम हॉस्पिटलमध्ये गेले. केम हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं की तुझा खूप दिवस झाला आपण इको केला नाही, आपण एकदा इको करूया.
आणि मग माझा इको केला आणि इको मध्येच ते डॉक्टर काहीतरी बडबडायला लागले, अरे how it is possible, how it is possible. अरे पण काय पॉसिबल मला तरी सांगा, काय झालं मला तरी कळू द्या. मग त्यांनी मला असं सांगितलं की तुझं जे राईट वेंट्रिक्युलर आहे, म्हणजे जिथे हृदयाला होल आहे, ते तुझं नॉर्मल माणसासारखं काम करतंय. मग तेव्हा मात्र मी ठरवलं की आज मी समाजासाठी काहीतरी केलंय आणि हे तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने माझा हा आजार जवळजवळ बरा होत आला आहे, तर मी नक्कीच इथून पुढे समाजासाठी काम केलं पाहिजे. माझी एक सर्वांना अशी विनंती आहे, जेव्हा जेव्हा तुमच्या पोटी मुलगी जन्माला येईल तेव्हा तिला तुम्ही कमकुवत न समजता तुम्ही रणरागिणी म्हणून आहात, ती दुर्गा आहेस, तू लक्ष्मी, तू सरस्वती आहे, हे तुम्ही तिला सांगा, तिच्या मनामध्ये हे बिंबवून द्या. माझ्या आईने मला कित्येकदा समाजकार्य करताना उपाशी ठेवला, कित्येकदा बाहेरही काढला, तू मुलगी आहेस, तू हे काही करू नको. आणि त्यात हॅशटॅग होताच, हृदयाचा आजार आहे ग तुला, कशाला तू करतेस. मग ठरवलं की नाही, हे जे आहे ना लागलेलं हॅशटॅग ते बाजूला काढायचं आणि आपण समाजात उभं राहायचं आणि समाजकार्य करायचं. प्रत्येकाचे जीवनगाथा, संघर्षगाथा वेगळी असते, पण त्यातून सुद्धा तुम्ही कसे ठरताय, कसे खरे ठरताय हे जास्त महत्वाचं असतं. प्रामाणिकपणे जर तुम्ही कार्य केलं ना तर साक्षात देव सुद्धा तुमच्या कुठल्याच प्रॉब्लेम मध्ये अडथळा निर्माण करत नाही, सगळे मार्ग तो स्वतः खुले करतो. मला असं वाटतं की जर तुम्ही एखादा विडा उचलला आहे तर उतरणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. मी नक्कीच देवाला ही अपेक्षा करेन की माझ्यासारखी ज्यांची ज्यांची संघर्षगाथा आहे ती यशस्वीरित्या करो आणि आज अशा अनेक तृषाली घडो आणि त्यांच्या वतीने समाजाचं नेहमीच कार्य चालत राहो. धन्यवाद.